हाय, मी आता तुमच्यासमोर उखाणे घेणार आहे. अं, शे शेगावचे गजानन महाराज, शिर्डीचे साई. शेगावचे गजानन महाराज, शिर्डीचे साई. मुकुंदराव देशमुखांचं नाव घेते, सागर आणि सूरजची आई. मुकुंदराव देशमुखांचं नाव घेते, सागर आणि सूरजची आई. संसारात स्त्रीने सदैव असावे दक्ष. संसारात स्त्रीने सदैव असावे दक्ष. मुकुंदराव देशमुखांचं नाव घेते, इकडे द्या लक्ष. मुकुंदराव देशमुखांचं नाव घेते, इकडे द्या लक्ष. ताटभर दागिने असण्यापेक्षा माणसे असावी घरभर. ताटभर दागिने असण्यापेक्षा माणसे असावी घरभर. मुकुंदराव देशमुखांचं नाव घेते, आशीर्वाद द्यावा जन्मभर. मुकुंदराव देशमुखांचं नाव घेते, आशीर्वाद द्यावा जन्मभर. सहज गेले शेतात, नजर गेली आकाशात. सहज गेले शेतात, नजर गेली आकाशात. मुकुंदराव देशमुखांचं नाव आहे भारताच्या नकाशात. देशमुखांचं नाव आहे भारताच्या नकाशात. वृंदावन, वृंदावनात होती तुळस. दारात होते वृंदावन, वृंदावनात होती तुळस. मुकुंदराव देशमुखांचं नाव घ्यायला मला नाही आळस. मुकुंदराव देशमुखांचं नाव घ्यायला मला नाही आळस. नीलवर्ण आकाशात चमकतो तारा. मुकुंदराव देशमुखांचं नाव घेते, हाच माझा भाग्योदय खरा. मुकुंदराव देशमुखांचं नाव घेते, हाच माझा भाग्योदय खरा. काड्यात काढा पाटणकर काढा. काड्यात काढा पाटणकर काढा. मुकुंदराव देशमुखांचं नाव घेते, सगळ्यांनी पाचशे पाचशे रुपये काढा. मुकुंदराव देशमुखांचं नाव घेते, सगळ्यांनी पाचशे पाचशे रुपये काढा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.